नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. येस, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासकीय सेवा सरळ सेवा भरती दोन हजार सव्वीस सहाय्यक आयुक्त पदासाठी जाहिरात आहे. जाहिरात ऍक्च्युली तीन पदांसाठी आहे, पण ज्या पदासाठी पाच पदांच्या वॅकन्सीज आहेत ते पद म्हणजे सहाय्यक आयुक्त. ठीक आहे, तर काल हा येस जॉईन होत आहेत मुलं, स्टुडंट्स. ओके, आवाज क्लिअर आहे? येस. काल एक लाईव्ह घेतला होता ज्यामध्ये फॉर्म कधी भरायचा या डेट संदर्भात. Yes, very good afternoon Vaishnavi Balu, very good afternoon. Yes, तर फॉर्म कधी भरायचा या संदर्भातलं एक अपडेट काल घेतलं होतं. ते अपडेट सुरू असताना किंवा ते लाईव्ह सुरू असताना विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न होते, ज्या स्पेशल प्रश्नांसाठीचा आजचा लाईव्ह आहे. तर आजच्या लाईव्ह मध्ये मुख्यत्वे हा मुख्यत्वे आजच्या लाईव्ह मध्ये कोणत्या प्रश्नांवर आपला भर असणार आहे, तर M S C I T compulsory आहे का? सहाय्यक आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका या पदाचा फॉर्म भरत असताना M S C I T compulsory आहे का? Number one. बरं, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी काल लाईव्ह मध्ये पण विचारलाय, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कालच्या व्हिडिओमध्ये नंतर ज्या कमेंट्स बघितल्या मी त्या कमेंट्समध्ये पण आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन पण आले. तर अशा विद्यार्थ्यांसाठी या प्रश्नाची उत्तर आज मिळणार आहे. दुसरा प्रश्न आहे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, तर त्यासाठी नेमकी कोणती पात्रता आमच्याकडे हवी? फॉर्म भरत असताना किंवा जे नोटिफिकेशन आले आहे आलेलं आहे सहाय्यक आयुक्त या पदासाठी फक्त की पदवीधर असावा उमेदवार आणि त्याच्याकडे मराठी भाषेचं ज्ञान असावं असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे नेमकं काय आणि ते मराठी भाषेचं ज्ञान शो करण्यासाठी, दाखवण्यासाठी नेमकी कोणती अर्हता त्या विद्यार्थ्याकडे असावी, अशा अर्थाचा तो प्रश्न होता किंवा अशा अर्थाचे सुद्धा बरेच प्रश्न आले आहेत जे मोस्ट प्रोबॅबली प्रश्न विचारलेले आहेत, मोस्ट कॉमन प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं आज घेणार आहे. सोबत काही विद्यार्थ्यांना जर परत प्रश्न असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी सोबत सोबत आजच्या लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. विमुक्त जमातीमध्ये येते, माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही, मग मी फॉर्म भरू शकते का? माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे. ओके, सिलेबस पण सांगणार. येस, ठीक आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार. आधी आपण जी प्रश्न काल विचारली होती लाईव्ह मध्ये, जी प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आलेली आहेत आपल्याकडे आणि कालच्या लाईव्ह मध्ये प्रश्न विचारली होती विद्यार्थ्यांनी, त्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत आता आपल्याकडे ती बघू आणि नंतर तुम्ही कमेंट टाकत चला, त्या कमेंटची उत्तरं पण आज मी देणार आहे. ठीक आहे, सो आजचं live students live students question आहे, क्लिअर ऑल your doubts.
प्रथम विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जाहिरात क्रमांक तीन दोन हजार पाच शून्य तीन दोन हजार पाच ही जाहिरात आहे. या जाहिरातीमध्ये गट ब मधील एकूण सात पदांसाठीची जाहिरात आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता आणि प्राप्त पूर्तता करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी फॉर्म मागवण्यात आलेले आहे. फॉर्म भरण्याची तारीख, ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे, जी फर्स्ट ऍडव्हर्टाइजमेंट जी तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेली ही जाहिरात आहे, यामध्ये जे प्रश्न विचारले, यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आधी सांगते, मग चेंजेस काय झाले आहेत ते सांगते. यामध्ये त्यांनी पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पासून फॉर्म भरायला सांगितले होते, चार दोन सव्वीस पर्यंत फॉर्म भरता येणार होते. पण कालच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सांगितलं की ही फॉर्म भरण्याची डेट आता बदललेली आहे. सो याच्यावरच समोरचे काही प्रश्न आहेत ती सुद्धा नंतर सांगणार आहे. सो फॉर्म भरण्याची डेट जी होती पाच एक दोन हजार सव्वीस पासून, ती डेट नाहीये. ओके, एक पॉईंट या ठिकाणी लक्षात ठेवा. सहाय्यक आयुक्त गट ब या पदासाठी पाच भरायची पदं आहेत इथं. याची याचा जो पे स्केल आहे तो चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे इतका आहे. तर या पदासाठीचा कोर्स आपल्याकडे आहे का, अशी पण काही प्रश्न होती, तर या प्रश्नांचीच उत्तरं आज देणार आहे. त्यातली काही प्रश्न आहेत जी कॉमन प्रश्न आहेत, असे दोन तीनच प्रश्न मी या ठिकाणी स्क्रीनशॉट घेतलेले आहेत त्याचे. मॅम, माझा ट्वेल्थचा मराठीच्या ऐवजी I T option होता, बट टेन्थला मराठी होतं, मग मी ऍप्लिकेबल आहे का भरायला फॉर्म, आणि मॅडम फिमेल फॉर्म भरू शकतात का? हा प्रश्न दोन मिनिटांनी घेऊ, हा प्रश्न सगळ्यात आधी घेऊ. अशी कुठलीच परीक्षा नाही, असा कुठलाच <clears throat> सरळ सेवा भरती नाही किंवा कुठलीच परीक्षा नाही जिथे फिमेल फॉर्म भरू शकत नाही. स्पेशली फिमेल साठीचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये स्पेशल आरक्षित अशी फिमेलची जागा नाही, पण सर्वसाधारणमध्ये तुमचा स्कोअर सगळ्यात जास्त ज्याचा स्कोअर आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी, तो उमेदवार त्या ठिकाणी पात्र असणार आहे. याचा अर्थ परीक्षा दिल्याच्या नंतर मग ते मेल असेल किंवा फिमेल विद्यार्थी, मुलगा असेल किंवा मुलगी, तर त्यांच्यापैकी ज्याचा स्कोअर जास्त आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र असेल. सो फिमेल अर्थातच हंड्रेड पर्सेंट फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, एका प्रश्नाचा डाऊट क्लिअर झाला. नंतर दुसरा प्रश्न आहे, मॅम माझा ट्वेल्थला मराठीचा ऐवजी I T option optional होता, तर टेन्थला मराठी होता, मग फॉर्म भरू शकते का? मराठी भाषेचं ज्ञान मागितलेलं आहे. बघू या संदर्भात काय म्हणतंय आयोग, त्यांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्या त्या संदर्भात. याच्या संदर्भात पण प्रश्न होते कालचे, ते बघणार आहे आपण नंतर. आधी मराठीसाठी बघू. मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी म्हटलं होतं आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे असं म्हटलं होतं. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे याचा अर्थ तुम्हाला बारावीच्या परीक्षेमध्ये मराठी विषय असणं आवश्यक आहे. जर तो नसेल तर दहावीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी विषय असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जनरली सगळ्यांचाच दहावी पर्यंत मराठी विषय कंपल्सरी शाळेमध्ये असतो. सो ज्यांच्याकडे बारावीत नाहीये मराठी, ज्यांना बारावीमध्ये नव्हतं पण दहावी पर्यंत मराठी होतं, असे विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. ओके, सो I think या प्रश्नाचा जो डाऊट आहे, दोन्ही प्रश्नांचा या डाऊट क्लिअर झाला असेल. बारावी नाहीये पण दहावी आहे, दहावी पर्यंत मराठी होतं, येस तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरू शकता. फिमेल सुद्धा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे.
दुसरा प्रश्न होता आरक्षणाच्या बाबतीतला. आरक्षणाच्या बाबतीतला एक प्रश्न ओपन मध्ये आहे, विजे मध्ये आहे, एनटी मध्ये आहे, कॅटेगरीमध्ये आहे, कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, कोण फॉर्म भरू शकतं? येस, इथे सांगत आहे मी. एक जागा या ठिकाणी आहे, अनुसूचित जातींसाठी एक जागा आहे, विमुक्त जातीसाठी एक जागा आहे, इतर मागाससाठी म्हणजेच ओबीसी साठी एक जागा आहे, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी म्हणजे S E B C socially आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेससाठी एक जागा आहे आणि खुला यासाठी एक जागा आहे. अशा पाच जागा आहे. मग आता ज्या विद्यार्थ्यांसाठी इथे जागा नाही त्यांचं काय, त्यांनी फॉर्म भरायचा की नाही? तर अशा विद्यार्थी शंभर टक्के फॉर्म भरू शकता, कारण तुमच्या जरी कॅटेगरीमध्ये जागा नसेल तर ओपनची एक जागा आहे. ओपन मध्ये जर तुम्ही फॉर्म भरला तर याच्यापैकी कुठलाही विद्यार्थी, कुठलाही उमेदवार जो सगळ्यात जास्त मार्क्स घेईल अर्थात तो त्या ठिकाणी ऍप्लिकेबल असेल. मग ती महिला असू शकते किंवा इतर कुठल्याही अनुसूचित जमातीचा विद्यार्थी असेल किंवा इतर कुठल्याही कॅटेगरीचा, तर तो फॉर्म भरू शकतो. त्यामुळे सगळे उमेदवार या ठिकाणी ज्यांच्या जागा आहेत, ज्यांची आरक्षित जागा आहे त्यांनी त्याच जागेतून फॉर्म भरला तरी चालेल आणि ज्यांच्या नाहीये त्यांनी ओपन मधून फॉर्म ते भरू शकतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, मॅडम एमएससीआयटीचा कन्फर्म सांगा, आम्ही काढलेला नाही अजून किंवा आम्ही फॉर्म भरला नाही असं होतं. एमएससीआयटी संदर्भात बरेच काल प्रश्न होते. हा, इंजिनियरला एमएससीआयटी कंपल्सरी आहे का? येस येस, याच्यावरच बरंच मोठं आजचं सेशन अवलंबून होतं की काल जी जाहिरात आलेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आणि त्या नोटिफिकेशन मध्ये पंधरा पॉईंट पंधरा नंबरचा जो रूल दिलेला आहे त्या रूलमध्ये त्यांनी सांगितलेला आहे उपरोक्त पदाकरिता म्हणजे सगळी जी पदं तीन दिली होती त्यापैकी एक जे पद होतं असिस्टंट कमिशनरचं, या पदासाठी सुद्धा अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी एमएससीआयटी उत्तीर्ण प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. ते कधी गरजेचं आहे तर त्या संदर्भातलं पुन्हा या ठिकाणी डिटेल आहे. प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो असेल त्या दिनांकापर्यंत विद्यार्थ्याकडे एमएससीआयटीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ठीक आहे, एमएससीआयटी असणं कंपल्सरी आहे. आता राहिला प्रश्न इंजिनियर आहे, अदर कुठल्या फील्डचे आहे, एमएससीआयटी केलं नाहीये, मग त्यांच्यासाठी ऑप्शन काय? तर त्यांच्यासाठी पण ऑप्शन आहे. एमएससीआयटी नाही तर घाबरून जायचं काही कारण नाहीये. समोर काय सांगितलेलं आहे त्यांनी की इथे एक दोन शासन निर्णय दिले त्यांनी, हा एक शासन निर्णय आणि दुसरा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. या शासन निर्णयामध्ये विहित केलेले संगणक आणि माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण असल्याचं समजण्यात येईल. म्हणजे आता याच्यानंतर मी जी संगणक अर्हता सांगणार आहे त्या विद्यार्थ्यांकडे एमएससीआयटी नसलं तरी चालेल, ते विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकणार आहेत. कोणती अर्हता या दोन शासन निर्णयांमध्ये सांगितलेली आहे तर बघा, हा शासन निर्णय आहे, ठीक आहे, जो त्या ठिकाणी शासन क्रमांक सांगितला होता, कमी अधिक प्रमाणात ते सेमच आहे, त्यामुळे आपण एकाच शासन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. हे शासन निर्णय आहे, या आधी सुद्धा घेतलेले, यांच्यानुसार काय M S C I T नसेल तर काय असलं तरी चालेल, M S C I T नसलं तर अशा विद्यार्थ्यांकडे D O E A C C अथवा N E I L T नवी दिल्लीचं प्रमाणपत्र असेल तरी सुद्धा हा उमेदवार फॉर्म भरू शकतो. किंवा राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शालेय अभ्यासक्रमाच्या इयत्ता नववी आणि दहावी साठी माहिती तंत्रज्ञान विषय अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आणि इतर इयत्ता अकरावी व बारावी साठी माहिती तंत्रज्ञान, संगणकशास्त्र, computer technique, multimedia and internet technology हे विषय अभ्यासून सुद्धा किंवा यापैकी कुठलाही विषय अभ्यासून उत्तीर्ण झाला असेल तर अशा विद्यार्थ्याला M S C I T ची गरज नाही. हे विषय जर त्याचे दहावी, नववी, दहावी, अकरावी, बारावी यापैकी कुठला विषय जर असेल, ज्या विषयांमध्ये काय येतं, माहिती तंत्रज्ञान, संगणकशास्त्र, computer technique, multimedia and internet technology हे विषय घेऊन जर विद्यार्थी नववी, दहावी, अकरावी किंवा बारावी पैकी कुठल्याही एका क्लासमध्ये उत्तीर्ण झालेला असेल तर असा विद्यार्थी M S C I T नसेल तरी सुद्धा हा फॉर्म भरू शकतो. नंतर केंद्रीय माध्यमिक शालेय शिक्षण मंडळाची इयत्ता दहावी किंवा बारावीची परीक्षा संगणक माहिती तंत्रज्ञान हे विषय घेऊन जर उत्तीर्ण झालेला असेल तरी फॉर्म भरू शकतो. किंवा महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या संगणक तंत्रशास्त्र, कम्प्युटर टेक्नॉलॉजी, संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान या विषयांचा राज्य तंत्र शिक्षण मंडळाचा पदवी, पदविका, संगणक उपाययोजना इथे जे सगळे अभ्यासक्रम दिले आहेत ते हे सुद्धा नसतील तर याच्या व्यतिरिक्त व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळामार्फत चालवण्यात येणारे परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेले संगणक विषयी शहाऐंशी अभ्यासक्रमांचं प्रमाणपत्र, म्हणजे शहाऐंशी पैकी शहाऐंशीचे शहाऐंशी नाही कुठलाही एखादा अभ्यासक्रमाचं प्रमाणपत्र असणारा विद्यार्थी सुद्धा इथे M S C I T नसेल तरी सुद्धा फॉर्म भरू शकतो. M S C I T चा आता परत एक प्रश्न आलेला आहे, तर I think मला असं वाटतं, I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल सगळ्यांना की M S C I T नसेल तरी तुम्हाला याच्यापैकी जर तुमच्याकडे काही असेल तरी सुद्धा फॉर्म भरू शकता. पण एकदा क्लिअर करा की जर हे काहीही नसेल आणि M S C I T तुमच्याकडे आत्ता सर्टिफिकेट नसेल फॉर्म भरताना वेळी, फॉर्म भरायच्या वेळी किंवा फॉर्म भरायच्या लास्ट डेट पर्यंत जर सर्टिफिकेट नसेल तर मात्र तुमचा फॉर्म गृहीत धरला जाणार नाही. ओके, मला वाटतं की तुम्हाला क्लिअर झालं असेल M S C I T बद्दल. ठीक आहे, नंतर आहे फॉर्म भरायची लिंक कुठे आहे? माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, कालचा लाईव्ह त्याच्यासाठी होता, फॉर्म भरायची लिंक कुठं आहे त्याच्यासाठी कालचा लाईव्ह होता. काय होता कालचा लाईव्ह? कालच्या लाईव्ह मध्ये काय सांगितलं होतं तर नवी मुंबई महानगरपालिका पदभरती जाहिरात क्रमांक दोन झिरो दोन दोन हजार पंचवीस, शून्य तीन दोन हजार पंचवीस, शून्य चार दोन हजार पंचवीस ही एक गट अ ची जागा होती, ही गट ब ची, ही गट क ची, जी आपल्या कामाची आता आपण त्याच्याबद्दल माहिती बघतोय ती गट ब सहाय्यक आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका यांची ही जाहिरात आहे. आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की फॉर्मची लिंक पाच तारखेपासून सुरू होणार होती.
आलं का लक्षात? पाच तारखेपासून, पाच जानेवारी पासून ते चार फेब्रुवारी पर्यंत फॉर्मची लिंक सुरू होणार होती, पण ती सध्या सुरू होणार नाहीये. फॉर्म भरण्याची लिंक तुमची सुरू होणार आहे वीस एक दोन हजार सव्वीस. वीस जानेवारी पासून तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या काल किंवा नंतर सुद्धा, व्हिडिओ संपल्याच्या नंतर सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या होत्या की मॅम फॉर्म कुठून भरायचा, फॉर्म भरायची लिंक कुठे? तर फॉर्म भरायची लिंक अजून सुरू झाली नाही. पहिल्यांदा त्यांनी जेव्हा नोटिफिकेशन दिलं तेव्हा सांगितलं होतं की पाच तारखेपासून फॉर्म भरता येणार आहे, पण नंतर त्यांनी जे नवीन परत एक सुधारित प्रसिद्धीपत्रक त्यांनी जाहीर केलं त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पाच तारखेपासून नव्हे तर एक वीस जानेवारीपासून फॉर्म भरता येणार आहे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत. सो I think तुम्हाला क्लिअर झालं असेल सगळ्यांना की फॉर्म कुठ कधीपासून भरायचं. ठीक आहे. नंतर काही प्रश्न आहेत, कोर्सची डिटेल माहिती द्या. ठीक आहे, कोर्सची डिटेल माहिती इथे आहे. तत्पूर्वी कोर्सच्या डिटेल माहितीच्या आधी तुमची इथे काही प्रश्न आहेत, जी प्रश्न आता मी या ठिकाणी घेते. पहिला प्रश्न आहे, व्हिडिओ सुरू व्हायच्या आधीच हा प्रश्न आला होता, मी बघितला होता की लाईव्ह सुरू व्हायच्या आधीपासून तुम्ही वाट बघत होतात. ठीक आहे, तर परीक्षा ऑनलाईन होणार आहे तसं त्यांनी तिथे नमूद केलेलं आहे. परीक्षा ऑनलाईनच होणार आहे, परीक्षा ऑफलाईन होणार नाही. ठीक आहे, परीक्षा टीसीएस कंडक्ट करेल. त्यानंतर विमुक्त जमातीमध्ये येते, कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, मग मी फॉर्म भरू शकते का? माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे. कास्ट सर्टिफिकेट आहे, येस, कास्ट व्हॅलिडिटी काढून तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, सिलेबस, सिलेबसचा एक लाईव्ह झालेला आहे आपला याच्या आधी तीन दिवसांपूर्वी, पण तरी सुद्धा एक लाईव्ह आपण सिलेबसचं डिकोडिंग करणार आहे. सो एक शंभर टक्के सिलेबस तुम्हाला लाईव्ह घेणार आहे. ठीक आहे, इंजिनियरला M S C I T, M S C I टीचा I think तुमचा डाऊट क्लिअर झालेला असेल आता. Yes, good afternoon. Syllabus सांगा. सिलेबसचं डिकोडिंगचं सेशन उद्या आपण घेऊ. ठीक आहे, सिलेबस मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सिलेबस सांगितला होता त्या दिवशी, पण डिटेलमध्ये डीपमध्ये सिलेबस उद्या सांगेल. ठीक आहे, उद्या सिलेबसचं लाईव्ह असेल आपल्या युट्यूब चॅनलला. अजून काही कमेंट्स असतील तर प्लीज विचारा, मी तुम्हाला कोर्स बद्दल सुद्धा माहिती देते आहे आता. अजून काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका लगेच, सगळ्या प्रश्नांची उत्तरं, सगळे डाऊट्स तुमचे क्लिअर होतील, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरायचा की नाही हे क्लिअर होईल. ठीक आहे, कोर्सची डिटेल माहिती, येस इथे आहे कोर्सची डिटेल माहिती. Brihanmumbai municipal corporation B M C recorded batch. आता विद्यार्थी मित्रांनो, जागा निघालेल्या आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या जागा आहे, पण नवी मुंबई महानगरपालिकेने अभ्यासक्रम अभ्यासक्रम अजून प्रकाशित केलेला नाही, अभ्यासक्रम अजून जाहीर केला नाही. ओके, नवी मुंबई महानगरपालिकेने अजून अभ्यासक्रम जाहीर केला नाही. मग आपल्याकडे कोर्स कसा, आपल्याकडे अभ्यासक्रम कसा, आपण कोणत्या बेसिसवर हा कोर्स देतो आहे विद्यार्थ्यांना? तर या आधी दोन हजार आठ, दोन हजार अकरा, दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस या चारही वर्षांमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेने या संदर्भातल्या परीक्षा घेतलेल्या आहेत. कोणत्या संदर्भातल्या? सहाय्यक आयुक्त या पदासाठी परीक्षा घेतलेल्या आहेत. त्यांचा सगळ्यांचा सिलेबस जो आपल्याकडे अवेलेबल आहे तो सेम सिलेबस त्यांचा होता. एमपीएससी ने सुद्धा या पदासाठीची भरती घेतलेली आहे, त्यामध्ये सुद्धा सेम सिलेबस आहे. आणि नवी मुंबई जेव्हा या पदासाठीचा सिलेबस जाहीर करेल तर तोच सिलेबस सेम असण्याचे चान्सेस किंवा सेम असण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणजे नाईन्टी पर्सेंट शक्यता आहे, काही सिलेबस चेंज होऊन येऊ शकतो. आता मग चेंज झालेल्या सिलेबससाठी काय करायचं, मग तुम्हाला काय फायदा या सिलेबस घेतलेल्याचा? दोन गोष्टी आहेत. सिलेबस तुम्ही आत्ता का घ्यावा आणि तुम्हाला त्याचा फायदा कसा आहे. सिलेबस का घ्यावा तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो रेकॉर्डेड कोर्स आहे याची लाईव्ह बॅच आपण घेतली होती, त्याचा त्याची फीज होती चोवीस हजार रुपये. ठीक आहे, या कोर्सची लाईव्ह बॅचची फी होती चोवीस हजार रुपये. नंतर ती फी आपण रेकॉर्डेड बॅचसाठी पंधरा हजार रुपये इतकी फी होती आपल्याकडे. ठीक आहे, पण आता सध्या नवीन वर्षाची ऑफर प्राइस चाळीस टक्के डिस्काउंटसह नऊ हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे सरळ सरळ दहा हजारात हा कोर्स तुम्हाला इथे अवेलेबल होत आहे. आता तुम्ही आता अभ्यास सुरू करून हा कोर्स घेऊन तुम्ही अभ्यास सुरू करू शकता. मग याचा तुम्हाला फायदा काय, तुम्ही का घ्यावा हा कोर्स? नवी मुंबई महानगरपालिका सिलेबस जेव्हा जाहीर करेल तेव्हापर्यंत याचा तुमचा अभ्यास ऑलरेडी सुरू झालेला असेल. जे विद्यार्थी कोर्स घेतील त्यांचा अभ्यास सुरू झालेला असेल. आता राहिला प्रश्न, जर सिलेबस चेंज होऊन आला तर काय करायचं? तर तुम्हाला हा कोर्स ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विकत घेतलेला आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ही रेकॉर्डेड बॅच घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांना उर्वरित सगळा सिलेबस, जो सुद्धा एक्स्ट्रा सिलेबस येईल, कितीही येऊ द्या, ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण सिलेबस जरी चेंज होऊन आला, चेंज होऊन येणार नाही हे मी या ठिकाणी खात्रीशीर सांगते आहे, पण तुम्हाला एक कन्फ्युजन राहावं नाही यासाठी सांगते की जर सगळा जरी सिलेबस बदलून आला तरी सुद्धा Aakar Foundation कडून तो सिलेबस तुम्हाला कुठलीही वेगळी फी न आकारता याच फी मध्ये, म्हणजे तुम्ही आत्ता जी फी पे केली आहे फक्त त्याच फी मध्ये तुम्हाला तो सुद्धा नवीन कोर्स अवेलेबल करून दिला जाईल. नवीन कुठलीही फी विद्यार्थ्यांना भरण्याची गरज तेव्हा राहणार नाही.
आणि तेव्हा अर्थातच सिलेबस जेव्हा येईल तेव्हा आपण लाईव्ह बॅच जर सुरू करू तर अर्थातच त्याचा सिलेबस, त्याचा कोर्सची फी वाढलेली असेल शंभर टक्के. ठीक आहे. सो जे विद्यार्थी आत्ता हा रेकॉर्डेड बॅच घेतील त्यांना नवीन सेशन याच दरामध्ये मिळतील, त्यांना वेगळी फी भरायची गरज नाहीये, त्यांना याच फी मध्ये नवीन सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील. ठीक आहे. सो अशी ही बॅच आहे. आता या बॅच मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, स्टडी मटेरियल आहे, बायलिंग्वल हे आहे, दोन्ही भाषांमध्ये आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये आहे. येस, पोस्ट गॅझेटेड आहे, कास्ट सर्टिफिकेटवर फॉर्म भरू शकता, पण व्हॅलिडिटी काढून ठेवा. ठीक आहे, कारण अजून फॉर्म भरायला सुरुवात व्हायची आहे. जानेवारी वीस जानेवारी पासून फॉर्म भरायचा आहे, एकोणीस फेब्रुवारी पर्यंत फॉर्म भरता येणार आहे, तर तोपर्यंत तुमची कास्ट व्हॅलिडिटी निघून जाईल. एमपीएससी पॅटर्न टीसीएस पॅटर्न पेक्षा वेगळा आहे. हो, एमपीएससी पॅटर्न टीसीएस पेक्षा वेगळा आहे, पण तरी सुद्धा एमपीएससी पॅटर्न टीसीएस पेक्षा वेगळा आहे. पण टीसीएस ची परीक्षा ऑनलाईन होते, एमपीएससी ची परीक्षा ऑफलाईन होते, पण तरी सुद्धा ऑनलाईन परीक्षा ही होणार आहे. पॅटर्न वेगळा असला तरी सुद्धा नवी मुंबई बृहन्मुंबईने सुद्धा याआधी या जागा घेतली, या जागा भरलेल्या आहेत आणि त्यासाठीच्या पोस्ट भरलेल्या आहेत. दोन हजार मी तुम्हाला सांगितलं चार वर्षी आतापर्यंत चार वेळा या पोस्ट भरलेल्या आहेत. त्यामुळे अभ्यासक्रम वेगळा निघाल्यावर काय करावं? <laughs> बरोबर आहे प्रश्न तुमचा की दहा हजार रुपये फी भरायची आहे, अभ्यासक्रम वेगळा निघाला तर काय करायचं? तेच सांगते, अभ्यास कुठलाच वाया जात नाही. मी तुम्हाला इथे खात्रीशीर सांगते आहे की अभ्यासक्रम नाईन्टी पर्सेंट अभ्यासक्रम सेम राहील. शंभर टक्के यासाठी नाही म्हणत आहे की माझं तिकडे ओळखीचं कोणी नाहीये सध्या, नाहीतर शंभर टक्के सांगितलं असतं तुम्हाला, पण नाईन्टी पर्सेंट यासाठी सांगत आहे की नाईन्टी पर्सेंट अभ्यासक्रम सेम आला, टेन पर्सेंट जरी बदलला तुमचा नाईन्टी पर्सेंट वाया जाणार नाहीये आणि टेन पर्सेंट अभ्यासक्रम तुम्हाला याच्यातच इन्क्लूड करून देणार आहे, तुमच्याकडनं वेगळी कुठलीच फी घेण्यात येणार नाहीये. आलं का लक्षात आशिष? समजलं का? ओल्ड सिलेबसचा मी ऑलरेडी लाईव्ह घेतलेला आहे, पण तो खूप शॉर्टमध्ये घेतला होता, खूप फास्टमध्ये घेतला होता. सिलेबस फक्त मी तुम्हाला काय असणार आहे हे सांगितलं होतं, त्याचं डिकोडिंग उद्या करणार आहे. नवीन सिलेबस काय असू शकतो किंवा जुना सिलेबस काय होता याचं डिकोडिंग उद्या करेल. उद्या एक लाईव्ह असेल तेव्हा तुम्ही ऑनलाईन राहा. Aakar Foundationचं जे युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल त्याचं अर्धा तास आधीच. ट्वेल्थला कम्प्युटर सायन्स सब्जेक्ट होता, एमएससीआयटी ची गरज लागेल का? नाही, ट्वेल्थला कम्प्युटर सायन्स होता, एमएससीआयटी ची गरज नाहीये, तुम्ही त्या बेसिसवर फॉर्म भरू शकता. सिलेबसचं हा तेच की सिलेबसचं उद्या मी डिकोडिंग करेल. सिलेबस सांगितलेला आहे मी ऑलरेडी तुम्हाला, त्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन आहे, व्यवस्थापन आहे, असे बरेच विषय आहेत. त्याचा ऑलरेडी एक लाईव्ह झालेला आहे, पण तो शॉर्टमध्ये झाला होता. असा एक डिटेल लाईव्ह मी उद्या घेईल. ठीक आहे, डिटेल सिलेबस तुम्हाला उद्या उद्याच्या लाईव्हद्वारे कळेल. अजून काही प्रश्न आहेत का?
अजून काही प्रश्न असतील तर विचारा. फक्त तुमच्या प्रश्नांसाठी आजचा लाईव्ह होता, ठीक आहे. सिलेबस संदर्भातच आज बरेच प्रश्न आहेत, सो या प्रश्नासाठीचा लाईव्ह उद्या असेल, उद्या सिलेबस सांगेल मी तुम्हाला. अजून काही प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर आपण थांबू या ठिकाणी. अजून काही अडचणी असेल तर Aakar Foundationची टीम काम करत आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर या नंबरवर तुम्ही सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत, सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत कधीही कॉल करून जास्तीची माहिती या कोर्स संदर्भातले डिटेल्स घेऊ शकता. ठीक आहे. गरज पडली तुमच्या प्रश्नांची उत्तरं जर इकडे कव्हर झाली नाही तर मी स्वतः तुमच्याशी बोलून ती प्रश्नांची तुमच्या उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. सिलेबस आणि डेट एक्झाम, एक्झाम डेटला खूप वेळ आहे, अजून सिलेबसच त्यांनी सांगितला नाहीये, त्यामुळे एक्झाम वेळेवर होईल का याची खात्री कोणीच देऊ शकत नाही. ठीक आहे. एक्झाम वेळेवर होईल का याची खात्री खात्री नाही, एक्झाम वेळेवर होईल का हे असं नाही सांगता येणार, कारण अजून अभ्यासक्रम त्यांनी दिलेला नाहीये. पण जर नोटिफिकेशन काढलं तर एक्झाम शंभर टक्के होणार आहे. आता ती लांबू शकते थोडी, ठीक आहे, एक्झाम लांबू शकते, पण जर त्यांनी फॉर्म काढले आहे, पदभरती काढली आहे, नोटिफिकेशन काढलेलं आहे तर शंभर टक्के परीक्षा होणार आहे, पण ती लांबू शकते थोडीफार. ठीक आहे, ठीक आहे. अजून काही प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर थांबू आपण. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओमध्ये टाकून ठेवू शकता, नंतर सुद्धा व्हिडिओ बघितला तरी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून ठेवा, तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी इथून प्रयत्न करेल. ओके, ठीक आहे. I think आता नाही आहेत प्रश्न, थांबूया आपण. Thank you so much.